लोकसभेची हार म्हणजे पंकजा मुंडे यांची झालेली लोकसभे 2024ला हार. आता पंकजा मुंडे विधानसभेला त्याचा बदला घेणार का, तर कसे, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, मराठा आणि ओबीसी लोकसभेला आपल्याला वाद पाहायला मिळाला होता आणि मराठा समाज एकटावला होता, म्हणून ओबीसी आणि मराठा वाद लोकसभेला पेटला होता. तर पंकजा मुंडे यांना हार पत्करावी लागली होती, पण मराठा हे सर्व तिथली जनता एक झाली होती. तर मराठा आमदार हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने खंबीरपणे खांद्याला खांदा देऊन तिथे उभा राहिले होते. मराठा समाज एकीकडे आणि मराठा आमदार पंकजा मुंडे यांच्याकडे होते. पण आता पंकजा मुंडे याचा बदला घेणार का, तो कसा? तर आष्टीचे आमदार, माजी आमदार जे सुरेश धस होते हे पंकजा मुंडे सोबत होते. तर माजलगावचे आमदार हे देखील पंकजा मुंडे यांच्यासोबत होते. तर गेवराईचे आमदार देखील पंकजा मुंडे यांच्यासोबत लोकसभेला होते. पण आता पंकजा मुंडे या सुरेश धस यांना त्यांच्या लोकसभेमध्ये झालेल्या हारीबद्दल आता विधानसभेला त्यांना सपोर्ट करतायत का, तर काय सांगत आहे आष्टी पाटोदा मतदारसंघाचं गणित? तर मित्रांनो, आष्टीमध्ये आता झालेला आहे जातीवाद आणि इथे लढत झालेली होती चौरंगी लढत. तर एका साईडला आहेत आजबे, तर दुसरीकडे आहेत भीमराव धोंडे, तर महबूब शेख आणि सुरेश धस. या चौरंगी लढतमध्ये कोणाचा विजय निश्चित होणार? तर आता इथे मात्र लागलेला आहे जातीवाद. तर बदला आपण म्हणू शकतो लोकसभेचा. तर आता ओबीसी मत इथे भीमराव धोंडे यांच्या साईडने जात आहे आणि मुस्लिम मत हे महबूब शेख यांच्या बाजूने जात आहे. तर मग इथे बाळासाहेब आजबे आणि सुरेश धस हे मराठा उमेदवार असल्यामुळे येथील मतदार हे विभागले गेलेलं आहे. याचा फायदा भीमराव धोंडे यांना निश्चित होणार आहे आणि मुस्लिम मत हे मात्र एकीकडे गेल्यामुळे आता ओबीसी मत एक गट्टा भीमराव धोंडे यांच्या बाजूने गेल्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे अशी येथील जनता सांगत आहे. तर पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना जास्त काही सपोर्ट केलेला नाही असे तेथील जनता सांगत आहे. भीमराव धोंडेंनी मात्र विधानसभेला घरोघरी जाऊन गोपीनाथ मुंडे यांचा फोटो वापरला, त्याच्यामुळे त्यांना जास्त फायदा होणार असं तेथील जनता सांगत आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये देखील असंच पाहायला मिळत आहे. इथेही मराठा कॅन्डिडेट आहेत आणि इथे माजलगावचे विद्यमान आमदार हे आता प्रकाश सोळंके आहेत आणि पंकजा मुंडेंनी देखील यांना समर्थन जास्त केलेले नाही. आणि आता इथे मराठा उमेदवार सगळं एक बाजूने उभे राहिलेले जरी असले तरीही इथे मात्र बाबरी मुंडे हे वंजारी समाजाचे असल्यामुळे येथील मराठा मतदान हे सगळं विभागलं गेलेलं आहे. रमेश आडसकर असो किंवा माजलगावचे आमदार हे सोळंके असो, इथे देखील मतदान जरी झालं तरी एक गट्टा मतदान हे बाबरी मुंडे यांना जाईल आणि त्याच्यामुळे इथे धाकधूक अशी प्रकाश सोळंके यांचे वाढलेले आहे. तर मग इथे पंकजा मुंडे यांनी देखील समर्थन असं जितकं म्हणावं तितके केलेले नाही. तर आपल्याला काय वाटते माजलगावच्या मतदारसंघामध्ये, कमेंट करून नक्की सांगा. तर गेवराई मतदारसंघामध्येही अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण गेवराई मतदारसंघामध्येही
पंकजा मुंडे यांनी समर्थन म्हणावं असं इथे केलेलं नाही, कारण इथे ओबीसीचा एक नवीन युवा चेहरा आहे अपक्ष म्हणून खेडकर या इथे एकत्र मतदान झाल्यामुळे ओबीसीचा एक गट्टा मतदान पडल्यामुळे त्या निवडून येण्याची दाट शक्यता आहे. कारण की इथे पंडितांचा जो चेहरा आहे, दोन्ही पंडित हे मराठा उमेदवार आहेत आणि पवार देखील मराठा उमेदवार आहेत. तिन्हीकडेही एकजुटीने जर मराठा मतदान विभागलं गेलं तर एक गट्टा पटेल ओबीसी मतदान हे खेडकर यांना जाऊ शकतं, म्हणून इथून धाकधूक हे देखील पंडितांची देखील वाढलेली आहे.
तर बीडच्या या तीन निकालांवरती पंकजा मुंडे यांचं जसं म्हणावं तसं समर्थन त्यांनी केलेलं नाही. तर आपल्याला काय वाटते, पंकजा मुंडे यांनीच हे उमेदवार उभे केलेले आहेत का? अपक्ष उमेदवार हे निवडून येतील असा काही जनतेचा कौल आहे आणि पंकजा मुंडे खरोखरच झालेला लोकसभेचा बदला घेतील काय? आपल्याला काय वाटतं आपल्याला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.